नमस्कार मित्र, आज आपल्या या G.DATTA'S SPOKEN ENGLISH YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रो, आजच्या विषयाची आपण चर्चा करणार आहे तो अतिशय सोपा आणि सुंदर असा आहे. फक्त आपल्याला त्याची विशेष अशी काही माहिती मिळालेली असली पाहिजे, नाहीतर त्याचा वापर आपल्याला करता येणं थोडं अवघड असतं. मित्रो, do, does, did ही सहाय्यकारी क्रियापदं आपण वापरलेली आहेतच आणि आपल्याला माहीत आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, do, does, did हे केवळ सहाय्यकारी क्रियापद नसून do, does, did ही मुख्य क्रियापद म्हणून सुद्धा वापरली जातात. आणि हा फरक पटकन लक्षात आला तर आपलं इंग्रजी अतिशय सुगम आणि सहज होतं, त्याचा वापरही आपल्याला सहजपणे जमतो. तर लक्षात घेऊया आपण हा काय फरक आहे. तर आजचा आपल्या विषयाचं नाव आहे special use of do, does, did. Special use of do, does, did. मित्रो बघा, बराच वेळा आपण वाक्य करतो, मी खेळतो. बघ, दोन अक्षरी वाक्य आहे, शब्दांचं वाक्य आहे, मी खेळतो, I play. त्याचप्रमाणे कर्ता जर तृतीय पुरुषी एकवचनी असेल तर आपण म्हणतो he plays. आणि हे झालं साध्या वर्तमान काळातील वाक्य. आणि साध्या भूतकाळातील वाक्य, मी खेळलो, I played. इथं आपल्याला एक नियम माहिती आहे व्याकरणाचा की साध्या वर्तमान काळामध्ये होकारार्थी वाक्य असेल तर तेथे do, does चा वापर होत नाही. तसंच साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यात सुद्धा डीडचा वापर होत नाही, एवढं आपल्याला माहीत असतं. परंतु ही एक अर्धवट गोष्ट आहे. हाच तर खास विषय आहे की do, does, डीडचा विशेष उपयोग काय आहे, स्पेशल यूज काय आहे, ते आज आपण समजून घेणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याला म्हणावं लागतं मी खेळतो, I play. पण असंही म्हणण्याची वेळ येते, मी खेळतोच. म्हणजे आपल्याला येथे जोर द्यायचा आहे आणि मराठीमध्ये आपण च हा अधिकचा वापरतो क्रियापदानंतर. मी खेळतोच, तो खेळतोच.
पुन्हा एकदा, तो खेळतोच. आणि भूतकाळात बोलायचं झालं असेल तर आपल्याला म्हणावं लागतं, मी खेळलोच, तो खेळलाच. पुन्हा आपण चचा वापर केलेला आहे. तर मित्र, हीच तर खरी गंमत आहे. ह्या मराठीमध्ये बोलताना जेव्हा आपल्याला असं दाखवून द्यायचं असतं, एखादी गोष्ट मी ही करतोच, त्याच्यावर जोर द्यायचा असतो, त्यावेळेस आपण चचा वापर करतो, जसा आता आपण केला. मग हा चचा वापर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? काहीही नाही. अगदी साधा वर्तमान काळ होकारते असेल आणि तुम्हाला चचा वापर करायचा असेल तर ती भरपाई करण्यासाठी आपल्याला एक शब्द वापरावा लागतो, तो म्हणजे डू आणि डज. मी खेळतो, I play. पण मी खेळतोच, I do play. म्हणजे काय केलं आपण? क्रियापदाच्या अगोदर डूचा वापर केला. सकृत दर्शनी कदाचित आपल्याला वाटेल इथं आपलं काहीतरी चुकलं असेल, पण अजिबात चुकलेलं नाही. हे वाक्य अचूक आहे, तंतोतंत बरोबर आहे. फक्त इथं तुम्ही त्या क्रियेवर भर दिलेला आहे, मी खेळतोच. म्हणजे काय करावं लागेल? वर्तमान काळात कर्ता आणि काळानुसार डू डजचा योग्य वापर करून आपण च हा शब्द वापरतो आहे. मी खेळतो, I play. मी खेळतोच, I do play. तो खेळतो, he plays. बघा, इथे क्रियापदाला नियमानुसार आपण यस प्रत्यय वापरलेला आहे, he plays. मग आपल्याला चचा वापर करायचा असेल, चचा भाव निर्माण करायचा असेल तर आपल्याला फक्त तो यस काढून टाकायचा क्रियापदामधला आणि त्याची भरपाई म्हणून डज शब्द वापरायचा आहे. डू च्या ऐवजी does. He does plays, he does play, he does play. तो खेळतोच. थोडस पुढे सरकूया. भूतकाळाचं काय? मी खेळलो, I played. पण आपल्याला म्हणायचं आहे मी खेळलोच, तर इथेही आपण काय करायचं? क्रियापदाचं जो प्लेड हा शब्द आहे, हे क्रियापद आहे, त्याचं पहिलं रूप प्ले घ्यायचं आणि त्या अगोदर डीड शब्द वापरायचा. मग आपलं वाक्य होईल I did play, sorry, he did play. तो खेळलाच.
आणि I did play हे सुद्धा वाक्य चुकलेलं नाहीच. मी खेळलोच असा चचा भाव आपल्याला तिथे निर्माण करता येतो. म्हणून मित्र, लक्षात ठेवायचं आहे, जोर देऊन बोलायचं आहे आपल्याला. आणि अमुक गोष्ट मी केलीच तर कसे आपल्याला विविध शब्दांची जोड्या तयार करता येईल. चला तर आता आपण अजून काही उदाहरणं घेऊया. खेळतो, प्ले. Do play, खेळतोच. Plays, खेळतो. डज प्ले, खेळतोच. प्लेड, खेळला. Did play, खेळलाच. मी इंग्लिश बोलतो. I speak English. बघा, I speak English, मी इंग्रजी बोलतो. आता आपल्याला म्हणायचं आहे मी इंग्रजी बोलतोच. I do speak English. I do speak English. Raju इंग्रजी बोलतो. Raju speaks English. Raju इंग्रजी बोलतोच. Raju does speak English. Raju does speak English. मी धावतो. मी धावतो. I run. मी धावतोच. मी धावतोच. I do run. Bapu धावतो. Bapu runs. Bapu runs. Bapu धावतोच. Bapu does run. Bapu does run. Bapu धावला. बापू धावला. Bapu ran. Bapu ran. Bapu धावलाच. Bapu did run. Bapu did run. अशा प्रकारे आपल्याला त्या कृतीवर जोर देऊन वाक्य बोलता येतात आणि एक नवीन प्रकारचं इंग्रजी आपल्याला बोलायला उपलब्ध होतं आणि कुठलाही नियम इथं फारसं लक्षात घ्यावे लागत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. चला, अजून काही उदाहरणं बघूया. आता फक्त मी क्रियापद बघू, पूर्ण वाक्य आपण थोडंसं टाळूया, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट अधिक सुटसुटीत होईल. राईट, लिहितो. आपल्याला म्हणायचंय लिहितोच, लिहा, do right. आपल्याला म्हणायचंय राईट्स, तर त्यावेळेस बोला डज राईट. रोट, लिहिला, बोलायचं लिहिलाच, did right. चला, अजून एका दोन उदाहरण बघूया आपण. तर आपण विचारतो, आस्क, विचारतो, आस्क, विचारतोच, do ask, विचारतोच, do ask, asks, विचारतोच, does ask, does ask, विचारला, आस्क्ड, विचारला, आस्क्ड, विचारलाच, did ask, विचारलाच, did ask. सांगतो, टेल, सांगतो, टेल. आता बोलायचंय सांगितलं, सॉरी, सांगतोच, do tail, सांगतोच, do tail. सांगितलं, टोल्ड, सांगितलं, टोल्ड. आता बोलायचंय सांगितलंच, did tail, did tail. अशा पद्धतीने आपल्याला हा do, does, डीडचा स्पेशल यूज करता येणार आहे. व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.